नमस्कार मैत्रिणींनो, आज महाशिवरात्री निमित्त आहे मी आपली पिंडीची पूजा करते. तर आपली साधी होळी पूजा जी काय असेल ती भोलेनाथा मंजूर करून घे. आता आपण सुरुवातीला आहे ना हे पंचामृत बनवलंय मी, पंचामृत टाकून घेऊया. हे घंगाळ आहे, हे आहे ना आपलं घंगाळ आहे. हे बघा, याच्यामध्ये आहे ना पिंड ठेवली आहे मी. तर आपण आंघोळ घालून घेऊया आधी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता स्नेहल घाले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी दरवर्षी असं घरातच आपली पिंडीची पूजा करत असते, कारण की मंदिरात खूप गर्दी असते. मग आपल्या घरामध्ये पिंड आहे, ते बेलाच्या झाडासमोरच मी पूजा करत असते नेहमी. किंवा लावला आहे ना तर धूप पण लावून घेते, धूप पण इथे लावते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता आपण आहे ना धूप टाकूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता दूध घ्या, धीरे दूध टाक. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता पाणी टाकू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपलं आहे ना पिंड पूर्ण पाण्यात बुडाली, तर आपण आहे ना हे पाणी झाडाला टाकूया आपल्या. याच्यात पाणी घेऊया आता आपण, याच्यात करूया आता. ठीक आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आधी मामा.
ओम नमः शिवाय.
आता आपल्याला आंघोळ घालून झाली आहे. आता आपण आहे ना पिंड पाटावर ठेवूया. आणि हे जे आपलं पान आंघोळ घातलेली आहे पंचामृतने, ते आपण झाडाला टाकूया. तांदूळ ठेवते जरा पिंडीवर, पिंडीवर असं पिंड ठेवूया. ते दिवा ठेवते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुपारी ठेवते. आपण आहे ना चंदन लावून घेऊया. चंदनचा टिळा लावते मी पिंडीला, आधी दिव्याला लावते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम ना फुल वाहून घेऊया. म्हणजे सफेद वस्त्र बनवलं ते ठेवूया आता. आणि आपण हे ना बेलाच्या झाडाला पण वाहते मी. ते बघा, बेलाच्या झाडाला पण वाहते. बेलाच्या झाडाला पण आपण हळद कुंकू लावून घ्यायचं. चंदन लावते. हे बघा, पिंडीवर मी कुंकू नाही वाहत, ते शंकराला कुंकू कुंकू नाही वाहत, म्हणून मी फक्त अशी हळद आणि चंदनच लावलंय. भस्म लावतात. आपण थोडंसं अक्षदा टाकूया. एक अक्षदा टाक. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता इथे फुल ठेवूया आणि आपण बेलपत्र वाहून घेऊया.
लागत नाही का?
आपला शमीपत्र आहे ते वाहा आधी, तर आदित्य तो पण वाच. नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. आपल्या झाडाला पण हे बेलपत्र आहे, पण आज तोडायची नाही ना, म्हणून मी तोडली नाही झाडाची.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय.
शिवाय. ओम नमः शिवाय. हा आपण आहे ना दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. आपली साधी भोळी पूजा. हे भोलेनाथ, हे शिवशंकरा, मंजूर करून घे. काही चुकलं असेल तर क्षमा करा, काही चुकलं असेल तर क्षमा करा. जी आपली साधी भोळी पूजा आहे ती मंजूर करून घ्या. हा आपला भोळा शंकर आहे. आपण जे काही भक्तिभावाने थोडेसे याला बेलपत्र वाहिलं तरी तो खुश होतो. आपण थोडीशी फक्त मनोभावी जे काही तुम्ही साधी भोळी पूजा कराल त्याच्यामध्ये तो प्रसन्न होतो. आपल्याला काय जास्त लागत नाही, फक्त मनातून खरा भक्ती पाहिजे, आपली मनातून फक्त भाव पाहिजे. हा भोलेनाथ भोळा शंकर आहे, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. जसं माझ्या झाल्यात, माझ्या या भोलेनाथाच्या कृपाने खूप असं काही माझ्या ज्या इच्छा होत्या त्या परमेश्वराने सगळ्या माझ्या पूर्ण केलेल्या आहेत. तसं तुमच्या सर्वांच्या होत हीच मी भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना करते. सगळ्यांना चांगला आशीर्वाद द्या. ज्या ज्याला जे जे हवं, ज्या मुलांना ते सर्व ते मिळू दे, सगळ्या मुलांच्या इच्छा पूर्ण होऊ दे, हीच प्रभू शंकराच्या चरणी प्रार्थना. शिवाय. ना आरती करून घेऊया, महादेवाची आरती करून घेते.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती होते मंगलमूर्ती, दर्शन मध्ये मला कामना कोटी. जय देव जय देव. ब्रह्माणी माळा अभिषेकंत काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जन्म वाहे झुळझुळा. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भाव उमा वेल्हाळा.
जय
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन केले, त्या माझी औषध हर सापडले, ते तू अच्युतवने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर वदनानी, पंचानन मनमोहन तुझे सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, ते दुर्घट भारी संसारी, अनाथ नाथ आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तार संजीवनी. जय देव जय देव. बोलाई जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तार संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न अंबे झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तार संजीवनी. जय देव जय देव. डोळ्यान पाहिले रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद पूर्ण भावे ओवाळी मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया.
हर हर महादेव.
महादेव.
भोले बाबा की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
बघा मैत्रिणींनो, आपली पूजा झाली आहे. आदित्य बोलला, मम्मी आपण तू पूजा करते ना तर मी व्हिडिओ काढतो. माझं म्हणजे मी काय आपली दरवर्षी अशी जी पूजा करते साधी ना तशीच केलेली आहे. काय चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कशी पूजा झाली ते पण सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.
हर हर महादेव. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा. बाय. हर हर महादेव.
नेहाची पण खूप इच्छा होती आज आपल्या बरोबर पूजा करायला, पण ती डॉक्टर आहे. आज तिची कालपासून ती ड्युटीवरच आहे, अजून काही घरी आली नाही ती. तिची 24 तास ड्युटी असते. मसिना हॉस्पिटलमध्ये ती लहान मुलांची डॉक्टर आहे. व तिला काय पूजा करायला आज काय वेळ भेटत नाही. आता ती संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत घरी येईल. तोपर्यंत म्हटलं पूजा करायला मग ठेवण्यापेक्षा मग ती आल्याच्या नंतर पुन्हा एकदा तिच्या हाताने पूजा करून घेते.